प्रभाग 15 हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, कारण इथं जो काय विरोधकांकडून सामाजिक दृष्टिकोनातून अपप्रचार केला जातो, तर त्या विरोधात आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून विकासाच्या मुद्द्यावरती आणि सामाजिक सलोख्याच्या मुद्द्यावरती ही इलेक्शन लढत आहोत. आमचे चारही उमेदवार कायम कामामध्ये असतात, ते लोकांच्या समाजाच्या उपयोगी पडतात. त्यांनी प्रचंड इथं काम केलेलं आहे, समाजसेवा केलेली आहे, विकास कामं केलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणावर विकास काम झाल्यामुळं फार उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 15मधून पैलवान पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि रावसाहेब पाटील आणि या भागातील प्रमुख ज्येष्ठ नागरिकांच्या याच्याखाली आज प्रचार पदयात्रा सुरू झालेली आहे. 1985 ते 1990 पासून माननीय आमदार कैलासवासी आमदार संभाजीराव पवार आप्पा यांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये रमामाता नगर, कत्तलखाना परिसर असेल किंवा पत्रकार नगर असेल किंवा आवळे प्लॉट असेल, गणेश नगर असेल, आंबेडकर नगर असेल किंवा 100 फुटीचा परिसर असेल, त्या आपला संपूर्ण परिसर हा जो आहे गुंठेवारी बहुल आहे आणि या भागामध्ये आम्ही 85 ते 90 पासून आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. या भागातला रिस्पॉन्स पाहिला, प्रतिसाद पाहिला नागरिकांचा, विशेषतः गुंठेवारी भागातला, तर निश्चितपणे आम्ही चौघे जण एक पॅनल टू पॅनल निवडून येऊ असा विश्वास मला वाटतो.
या प्रभागातील जो गुंठेवारीचा जो प्रश्न आहे ती वतनी जमिनीचा आहे. त्या वतनी जमिनीला आमचे पृथ्वीराज भैया, परत हनुमंतराव पवार, सुधीरदादा, परत आमचे जेवढे ज्येष्ठ जे काय नेते आहेत यांनी सर्वांनी एक विषय धरून धरलेला आहे की हा जो प्रभाग जो गुंठेवारी आहे ती त्यांच्या नावावर करून देण्याची प्रक्रियेमध्ये हे लोक सगळे सर्व 7/12ला नाव लावून देण्यासाठी सर्व लोक प्रयत्न करत आहेत. यामुळे आमच्या प्रभागाचे लोक प्रभावित होऊन आम्हाला भरपूर सहकार्य करत आहेत, मदत करत आहेत आणि या प्रभागात आम्ही चारही नगरसेवक निवडून येऊ एवढंच.
मी प्रभाग क्रमांक 15 मधून भाजप उमेदवार आम्ही चौघेही आहोत. आम्हाला खूप छान प्रतिसाद प्रभाग क्रमांक 15 मधून मिळत आहे. जे लोक म्हणत, विरोधी लोक म्हणत आहेत की असं होणार तसं होणार, पण ते आज आम्ही दाखवून देणार आहे की चारही आमचे उमेदवार, आपलं पॅनल हे भाजप इथं निवडून येणारच आहे आणि आम्ही प्रभाग 15 मध्ये कमळ हे फुलवणारच आहोत. प्रतिसाद आम्हाला प्रभाग क्रमांक 15 मधून मिळत आहे.
तर मी विद्या गजानन नलोडे, प्रभाग क्रमांक 15 मधून. आतापर्यंत मी कधीच निवडणुकीमध्ये आले नाही आहे, पण आज कळतंय की प्रभाग 15 मध्ये महिलांचा किती प्रमाणात उत्साह आहे आणि ते आमच्या बरोबरीनं आता सगळीकडे सकाळ असू दे, संध्याकाळ असू दे, दुपार असू दे, आमच्याबरोबर ते येत आहेत. आणि मला एवढा विश्वास आहे की प्रभाग 15 मध्ये कमळ हे चिखलातूनच उगवणार आहे आणि विरोधकांनी सुद्धा भुवई आणि आम्ही आमच्या कमळामधून दाखवून देणार आहे की याच्यामधून आम्ही कमळच उगवणार आहे आणि तुमचा सगळ्यांचा सहभाग आम्हाला अपेक्षित आहे. नमस्कार.